हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आज आपण बनवूया ओला बोंबीलचं झणझणीत आणि टेस्टी रस्सा आणि कुरकुरीत असे चविष्ट bombilfry. हे बनतात खायला recipe खूप चविष्ट लागते आणि बनतातसुद्धा झटपट पटकन तयार होणारी ही recipe आहे. ती कशी बनली ती पाहूया. त्याआधी आपले let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आता आपण recipe कशी बनली ते पाहूया. बोंबलाचं कालवण बनवण्यासाठी आणि फ्राय करण्यासाठी मी 1 किलो बोंबील बाजारातून आणून स्वच्छ धुवून आणि स्वच्छ करून घेतले. त्यासाठी एक थोडं वाटण करूया. मी अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचे काप घेतलेत, एक मोठा असा कांदा घेतलेला आहे, एक लसणाची कांडी घेतलेली आहे आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची घेतली आणि बारीक एक टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि एक वाटीभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यातून आपण वाटण बारीक करून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं, असं मीडियमच बारीक करायचे. आणि आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. मी एक कढईमध्ये अर्धी वाटी असं तेल गरम करून घेणार आहे आणि त्यात मीडियम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदे घालणार आहे. कांदा गुलाबी रंगापर्यंत छान असा परतून घेणार आहे. गुलाबी रंगावर आला कांदा परतून की त्यात आपण जे वाटण करून घेतलेले ना ते घालून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत वाटण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपलं छान वाटण परतण्यासाठी त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातल्याने वाटण छान असं त्यातलं पाणी लवकर सुकतं आणि वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतलं जातं आणि त्याला छान असं तेल सुटतं. म्हणून वाटण हलवून हलवून तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. आता आपण काही कोरडे मसाले घालून घेऊया. एक चिमूटभर हिंग घालून घेतला आहे. 1 टीस्पूनभर जो काळा मसाला आहे ना, मी घरी वाटण उदळलेला आहे तो बनवलेला आहे तो घातला आहे. 1 टीस्पून मी कांदा लसूण मसाला घालून घेतला आहे. 1 टीस्पून धने पावडर जी मी घरीच बनवलेली आहे ती घालून घेतलेली आहे आणि हा fish curry मसाला घालून घेतलेला आहे. थोडीशी हळद घालून घेतली आहे. मसाला छान असा परतून घेऊया. आता कोरडे मसाले घातल्यावर मसाला काही तळायला लागतो ना, म्हणून मधून मधून पाण्याचा हपका मारून घेऊया. पाण्याचा हपका जर मारायला मसाला छान परतला जातो आणि त्याला लवकर तेल सुटते आणि कढईला मसाला लागत नाही, म्हणून पाण्याचा हपका मारून मारून छान असा मसाला परतून घेऊया. आणि मी 2-3 असे आमसुलाचे काप घालून घेतलेले. आमसूल घातल्याने जो मसाला उग्र वास असतो ना तो जरा कमी होतो म्हणून, पण जास्त घालायचे नाही. जास्त आमसूल घातल्याने रस्सा आपला आंबट होतो. आता आपला मसाला छान परतून झाला, त्याला किती छान असा लाल कलर आलेला आहे. आता मी त्यात गरम पाणी घालून घेत आहे. जेवढा मला रस्सा करायचा तेवढं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. जास्त गरम पाणी घातल्याने ना रस्स्याला लवकर उकळी येते आणि तरी पण छान सुटते. आता आपण एक एक करून बोंबलाचे काप सोडून घेऊया. मी अर्धा किलो असे बोंबील घेतलेले आहे आणि त्याचे एका बोंबला मीडियम आकाराचे बोंबील आहेत, एका बोंबलाचे 2 तुकडे केलेले आहेत आणि ते एक एक तुकडा मी रश्श्यामध्ये घालून घेत आहे. हा रस्सा जास्त वेळ शिजवायचा नाही, 3 किंवा 4च मिनटं शिजवायचा. जास्त वेळ जर रस्सा शिजवला ना तर बोंबील रश्श्यामध्ये विरघळतात. ही बोंबलाची झटपट बनणारी भाजी कालवण आहे ना, त्यामुळं त्याला जास्त वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनिटात आपले कालवण तयार होतात. माझे बोंबील शिजलेले कालवण तयार आहे. आता आपण फ्राय करण्याची तयारी करून घेऊया. अर्धा किलो बोंबलाला मी असे एका बोंबलाचे 2 तुकडे करून मध्ये काप मारून घेतलेले आहे. त्यात थोडं मीठ घालून घेऊ. मीठ थोडं जरा कमीच घालायचं, कारण हे खाऱ्या पाण्यातले मासे असतात ना, याला हे ऑलरेडी खारट असतात, म्हणून मीठ थोडं घालून घ्यायचं. आता मी त्याच्यामध्ये अर्धा असं टीस्पून असे हळद घालून घेतली, एक चमचाभर असं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. थोडी असे 3-4 आमसूल मी भिजत घातला होता, त्याचा रस बनवून घेतलेला आहे कोळ, तो त्याला लावून घेते मी. आणि हे मॅरिनेट करण्यासाठी आपण अर्धा ते 1 तास ठेवूया, कमीत कमी अर्धा तास तरी ठेवलं पाहिजे. जर तुम्हाला घाई असेल तर 15 मिनटं तरी तुम्ही ठेवा, पण मॅरिनेट केलेलं आहे आतपर्यंत मसाला जातो आणि बोंबील फ्राय खूप छान लागतो. आणि आता तवा गरम करायला ठेवते. मी अर्धी वाटीभर असं बारीक रवा घेतलेला आहे. बारीक नसेल तर तुम्ही जाडा घेतला तरी चालेल ना, मिक्सरवर बारीक करून घ्या तो रवा. आणि तेवढेच मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. माझ्याकडे नव्हतं, तुमच्याकडे नसेल तर चालेल, नाही घेतलं तांदळाचं पीठ तरी, पण मी तांदळाचं पीठ आणि रवा घातल्याने खूप बोंबील असे कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये थोडी हळद घालून घेतलेली आहे, 1 चमचा असं लाल तिखट घालून घेतले आहे, धने पावडर घालून घेतलेली आहे. आता मीठ घालून सर्व मिश्रण एकत्र करणार आहे. तांदळाची पिठी घातल्याने त्याला असं कुरकुरीतपणा येतो. आणि आता जे आपलं मॅरिनेट करून ठेवलेले पीसचे तुकडे आहेत ना बोंबीलचे, त्याला असं दाबून दाबून आपलं हे कोरडं मिश्रण आहे ना ते लावून घ्यायचं. दाबून घ्यायचं म्हणजे तळताना ना आपला हा रवा असतो ना जरा जाडसर असतो, तो सुटत नाही तेलामध्ये, म्हणून दाबून दाबून घ्यायचं आणि 1 मिनिटभर असं याला लावून ठेवायचं. त्यामुळे मसाला असा घट्ट त्याला चिटकला जातो आणि तो तेलामध्ये सुटत नाही, म्हणून थोडा वेळ ठेवायचं लावून. बोंबील असू नाही तर कुठला पण असा फिश फ्राय करताना थोडा वेळ रवा लावून ठेवायचा. आता सगळ्याला लावून झालेला आहे माझा, 1 मिनिटभर झाला. आता आपण ते तळायला घेऊया. आता थोडं तेल, मी आधी थोडं तेल घालून घेते, तव्याभर तेल पसरवून घेतलेलं आणि एक एक तुकडा असा आपण तव्यावर घालून घेऊया. माझा तवा मोठा असल्यामुळे सगळे मी तुकडे एकदम फ्राय करणार आहे. आणि मीडियम गॅस ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर बोंबील फ्राय करून घ्यायचे, म्हणजे बोंबील कुरकुरीत असे होतात. गॅस मोठा करायचा नाही, बोंबील लवकर शिजतात आणि ते थोडे ओलसर असतात ना, त्यामुळे ते स्लो गॅसवर केल्याने खूप असे कुरकुरीत होतात. नाहीतर मग गॅस फास्ट ठेवला तर ते वरतून तळून निघतात आणि आतमधून ते असे असे ओलसर असे राहतात, त्यामुळे ते कुरकुरीत होत नाही. आता एक बाजूने तळून झाले, ते पलटून दुसरी बाजू, आधी खालची तळलेली बाजू वरती करूया आणि वरची बाजू खालून करून घेऊया. आणि परत असं छान स्लो गॅसवर दुसरी बाजूसुद्धा पहिल्या बाजूसारखी छान तळून घेऊया.
खाली लागत नाही ना किंवा करपत नाही चेक करत राहायचं आणि छान असं कुरकुरीत झाले का ते चेक करून पाहायचं. आता मी एक तुकडा हलवून पाहिला की हे देखो अजून मऊ आहे, त्यामुळे अजून स्लो गॅसवर थोडा वेळ अजून आपण तळून घेऊया. आता छान तुकडे तळून झालेले आहेत, कसे वेगळे आणि करपूस वाटतात आहेत ना, छान असे कुरकुरीत तळल्या गेलेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आपले कुरकुरीत खमंग चटपटीत असे bombilfry. खाण्यासाठी recipe खूप स्वादिष्ट लागते. एकदा ही recipe केली ना की परत परत ही recipe म्हणजे bombilfry परत करूशी वाटतात. आता जो आपण झणझणीत तर्रीदार असा बोंबलाचं कालवण बनवलं आहे ना, ते आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे कसं वाटतंय तर्रीदार असं झणझणीत आपलं बोंबलाचं कालवण. आणि ही recipe कशी झटपट बनते आणि बनवायला पण खूप सोपी आहे ना, की आपला बोंबलाचं कालवण आणि खायला पण खूप स्वादिष्ट आणि चटपटीत असं खमंग लागतं. आपला झणझणीत चमचमीत असं बोंबीलचं कालवण आणि कुरकुरीत चटपटीत असं bombilfry कसे वाटले मग तुम्ही मला हे कमेंट्स करून कळवा तुम्हाला माझी ही recipe कशी वाटली. आणि माझ्या मागील recipe ची सुद्धा तुम्ही मला अभिप्राय कळवा कमेंट्सद्वारे. तुम्ही मला कमेंट्स करा की माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते. आणि आपल्या let's cook manju या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आता आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.